महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सांगोला तालुका उच्च शिक्षण मंडळ संचलित सांगोला महाविद्यालयाचा 46वा वर्धापन दिन व पारितोषिक वितरण गुरुवार दिनांक 8/8/2024 रोजी सकाळी 10:30 वाजता संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक संभाजी देसाई उपस्थित होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष माननीय बाबूराव गायकवाड होते. यावेळी व्यासपीठावर संस्था उपाध्यक्ष श्री प्रबुद्धचंद्र झपके, सचिव झिरपे सर, सहसेक्रेटरी माननीय साहेबराव ढेकळे, संस्था कार्यकारिणी सदस्य सुरेश फुले, शामराव लांडगे, सोमनाथ ढोले, प्रभारी प्राचार्य सुरेश भोसले, माजी प्राचार्य कृष्णा इंगोले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे प्राध्यापक संभाजी देसाई म्हणाले की, स्वर्गीय बापूसाहेब झपके, संभाजीराव शेंडे आणि बजरंग आबा लोखंडे यांच्या त्यागातून सध्याचे अध्यक्ष व पदाधिकारी यांच्या निस्वार्थ वृत्तीमुळे महाविद्यालय उभे राहिले आहे. विद्यार्थ्यांनी बाह्य गोष्टी, मोबाईल, निराशावाद यातून बाहेर पडलं पाहिजे. यावेळी संस्था अध्यक्ष माननीय श्री बाबूरावजी गायकवाड म्हणाले, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना पुरवलेल्या सर्व सुविधांचा वापर अधिक प्रभावीपणे केला पाहिजे. प्रतिकूल परिस्थितीशी झगडताना आपलं व्यक्तिमत्व तयार होतं, त्यासाठी महाविद्यालय विद्यार्थ्यांना सुविधा पुरवतं. त्यावेळी त्यांनी महाविद्यालयातील विद्यार्थी प्राध्यापकांचा गौरव केला. आपल्या मनोगतात प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुरेश भोसले यांनी महाविद्यालयाच्या प्रगतीविषयी समाधान व्यक्त केलं. प्रमुख पाहुण्यांचा परिचय डॉक्टर विजयकुमार गाडेकर यांनी करून दिला. अहवाल वाचन कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक संतोष लोंढे यांनी केलं. आभार डॉक्टर विद्या जाधव यांनी मानलं. सूत्रसंचालन प्राध्यापक कॅप्टन संतोष कांबळे यांनी केलं. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थी व प्राध्यापकांचा गुणगौरव करून प्रशस्तीपत्रक वाटप करण्यात आलं. सकाळी महाविद्यालयात प्राचार्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. प्रेरणा गॅलेक्सी व कॉस्मॉस या भित्तीपत्रकाचं उद्घाटन मान्यवर व प्राचार्यांच्या हस्ते करण्यात आलं. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन वर्धापन दिनाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक संतोष लोंढे व कार्यालयीन अधीक्षक श्री प्रकाश शिंदे यांनी प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली केले. यावेळी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.